आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
नागोठणे शहरात गौरी सणाचा उत्साह. नागोठणे शहरासह विभागात गौरीचे आगमन. नागोठणे रोशन पत्की. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी स्त्रिया भाद्रपद महिन्याच्या शुद्ध पक्षात गौरीचे पूजन करतात. त्या अनुषंगाने रविवारी सायंकाळी नागोठणे शहरासह विभागात महिलांनी पारंपरिक पद्धतीने मोठ्या उत्साहात गौराईचे आगमन करून स्वागत केले. श्रावण मासाला सुरुवात झाल्यापासून उत्साहाचे आनंदी वातावरण पाहावयास मिळत असून दर मंगळवारी महिलांनी मोठ्या उत्साहात मंगळागौरी साजऱ्या केल्या. विभागात पारंपरिक पद्धतीने गाणी गात एक वेगवेगळ्या पद्धतीने फुगडी नाच करत गौराई साजरी केली आहे. रविवारी नागोठणे शहरासह विभागात ज्येष्ठा गौरीचे उत्साहात आगमन झाले असून सोमवारी गौरी पूजनाचा सोहळा सांगता होणार आहे. गौरीपूजन ज्येष्ठ नक्षत्रावर केली जाते. गौरीने भाद्रपद शुद्ध अष्टमीला असुरांचा संहार केला. तेव्हापासून अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी महिला ज्येष्ठ गौरी हे व्रत करतात. या दिवशी सर्व महिला एकत्र येतात व एक विचारांची देवाणघेवाण होऊन विकास व एकात्मतेला चालना मिळण्यास मदत होत असते. घरातील चूल, नोकरी व इतर कामात मग्न असणारी महिलाही या दिवशी बाहेर येऊन गौरी उत्साहात सामील होऊन आनंद घेत असते. विशेष म्हणजे अनेक ठिकाणी या दिवशी मटण वडे, कोंबडी वडे तर काही ठिकाणी शाकाहारी मेजवानीचे जेवण असते. यावेळी सर्व शेजारी नातेवाईक यांना एकत्रित बोलवले जाते व सहभोजन केले जाते. यातून एक वेगळा असा आनंद मिळून एकात्मतेची भावना निर्माण होते. एकमेकातील द्वेषभाव दूर होतात व एक नवचैतन्य निर्माण झाल्याचे चित्र पाहावयास मिळते. सोमवारी सकाळपासून महिला गौराईसमोर सूप ओसून भक्तिभावाने तसेच माठाची भाजी व भाकरी, सोळा प्रकारच्या भाज्या, सोळा प्रकारच्या चटण्या, सोळा प्रकारचे पक्वानाचे नैवेद्य दाखवले गेले. सकाळी बारा वाजता आरती घेण्यात आली व दिवसभर पारंपरिक पद्धतीने नाच गाणी घेऊन मोठ्या उत्साहात गौरी उत्सव साजरा करण्यात आला.